Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गावभाग पोलीस ठाण्यात तडकाफडकी बदल्या, प्रशासकीय फेरबदल की अवैध धंद्याशी संबंध? इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांच्या सातत्याने होणाऱ्या बदल्यांमुळे शहरात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. गेल्या 2 महिन्यात तब्बल 4 निरीक्षकांच्या बदल्या झाल्या असून पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख यांची अवघ्या 24 दिवसातच बदली करण्यात आली. त्यांच्या जागी महेश चव्हाण यांनी पदभार स्वीकारला आहे. या सातत्याने होणाऱ्या बदल्यांमागे दोन शक्यता चर्चेत आहेत. काहींच्या मते हा केवळ प्रशासकीय फेरबदल असून त्यात काहीही अनैतिक नाही. मात्र अनेक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना ही कारणे पुरेशी वाटत नाहीत. गावभाग परिसरात सुरू असलेल्या अवैध गुटखा विक्री, मटका, दारू विक्री यासारख्या बेकायदेशीर धंद्यांशी काही पोलीस अधिकाऱ्यांचे कथित संबंध असल्याने हे बदल होत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या बदल्यांमागील नेमके कारण समोर यावे अशी मागणी केली आहे. काहींनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे तक्रारीही दाखल केल्या आहेत. स्थानिक असामाजिक तत्वांशी पोलीस अधिकाऱ्यांचे कथित संगनमत असल्याचा चर्चांमुळे हा विषय अधिक गंभीर झाला आहे. पोलीस प्रशासनाने मात्र या बदल्यांना केवळ अंतर्गत कार्यपद्धतीचा भाग असल्याचे सांगितले आहे. मात्र वारंवार अधिकारी बदल्यांमुळे गुन्हेगारी नियंत्रण आणि कायदा सुव्यवस्था राखण्याच्या प्रक्रियेत अडथळे येत असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम वाढला आहे. नवीन पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासमोर गावभागातील कायदा सुव्यवस्था कायम राखणे आणि अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करणे ही मोठी आव्हाने असतील. या सातत्याने होणाऱ्या बदल्यांवर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्पष्टता द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. पोलीस अधिकाऱ्यांची वारंवार बदल्या होत राहिल्यास शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.